काय एक लास्ट व्हिडिओ बनवत आहे मी. काय काय एक लास्ट? तुला एक लास्ट चान्स पाहिजे. चारदा हरली बरं का. हा, पुटूर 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 बोलत राहते ना म्हणून. चल आता जो बोलेल ते बॅड गर्ल. ओके, आमची तन्वी चार वेळा विनर झाली आहे. One, two, three, go, start.
एक, दोन, तीन, चार.
हां, चला फिनिश करा. पिठलं बनवलंय कांद्याची पात टाकून. कितीदा हरली सांग बरं आता, काउंट कर.
एक, दोन, तीन, चार, पाच.
<laughs> पाच वेळा हारली म्हणजे तू विचार कर की तू तुझ्या तोंडावर ताबा नाही ठेवू शकत है ना, म्हणजे कंट्रोल नाही करू शकत, मध्ये मध्ये बोलते. आता काय म्हणत आहे, जेवताना नाही बोलायचं, तरी पण तू सहा वेळा रेस हरलेली आहे. ही मुलगी सहा वेळा रेस हरलेली आहे. आणि विनर कोण आहे? माझी तन्वी है ना. तन्वी आणि तुझी रेस चालू आहे.
आता पहिलेचा एक चान्स.
अजून एक चान्स पाहिजे. हरत तर राहते, किती चान्स घेणार आहेत ते? सांडेल बरं का तुझं. चला जेवा. One, two, three, go. हे बघ माझी तन्वी बघ किती छान हाताने खाते आणि रे बोलत पण नाही. हा अंशो, ह्याला रेसमध्ये घ्यायला पाहिजे. हा लई बोंबलत आहे, है ना? <laughs> पण हा रेसमध्ये नाही, कारण की ह्याला रेस म्हणजे कळत नाही ना काय आहे, है ना? अंशू, मांडी घाल बेस, मांडी घाल बेस. हा, मांडी घाल नीट नीट. देख दीदी कडून बेटीस. हा, गुड बॉय. अंशूला चपाती खायचं आहे, है ना अंशू? मम्मा सोबत चपाती खायचं आहे अंशूला. चपाती आणि भाजी खायचं आहे विवांशला. आला. हा, गुड बॉय, नाईस. काय झालं ओवी? हा घे. ते बघ, त्या ग्लासमध्ये आहे ना पाणी. अच्छा, कोणाचं उष्ट नाही पित तू? काहून वा?
मला उष्ण नाही आवडत, मम्माने सांगितलं.
अच्छा, कोणाचं उष्ट नाही प्यायचं?
हा, कोणाचं उष्ण पण नाही खायचं.
अच्छा, मग तू स्कूलमध्ये शेअरिंग नाही करत काहीच? त्यांचं टिफिन नाही खात तू?
नाही.
हां, आणि तू श्रीषाचं पण उष्ट नाही खात? बरं आहे बाबा, गुड गर्ल आहे मग तर तू.
एवढं गेला.
पाणी पिऊनच पोट भरून गेला.
हा.
आणि तीन ब्रेड खाल्ली होती ते तू, है ना? दोन तुझ्या ब्रेड खाल्ल्या आणि एक अंशूचं खाल्लं ना? अंशूचं तूच फिनिश केलंस ना?
आता सगळं पाणी पिऊन, एवढं सगळं पाणी.
तू अंशूची ब्रेड फिनिश केली ना की नाही?
केली.
मग किती ब्रेड खाल्ली तू टोटल?
दोन.
नाही, दोन तर मी दिली होती, एक अंशूचं खाल्ली.
ते खाल्ली.
त्यातच पोट भरलं का? ते कोण फिनिश करेन? म्हणत होती ना आत्या, मला डाळ भात खायचा आहे.
आता एवढं सगळं देऊन दिलं.
एवढं सगळं देऊन दिलं, सगळं खायचं. ते बघ माझी तन्वी कशी खात आहे बघ, गुड गर्ल. असं जास्त जास्त खायचं, मग जाडे जाडे होतात. तुला जाडी नाही व्हायचं आहे का? हा?
5 साल की है.
5 साल की है तू? हाँ, झूठी, 4 साल की है तू.
4 साल.
हा, मग मग फोर म्हणजे काय, पाच झाले का?
4 साल की हूँ मैं.
हा, मग बघ माझी तन्वी बघ कशी तगडी आहे, 5 सालची.
<laughs> ते पण एवढी.
काय? हा, याचं तोंड बघ. पिग, ये कौन है? जॉर्ज पिग है ना? ये जॉर्ज पिग है, ये जॉर्ज.
ऐसे जॉर्ज करता है.
ये बघा बघा बघा, नखरे बघा ना. अंशू, मांडी घालन बेस, मांडी घाला बच्चा.
तुम्हा.
हा, मांडी घाला. Good boy, Anshu is good boy. Finish कर ना ओवी.
आता अजून 4 घंटे लागले आहे.
कशाला 4 घंटे लागेल? जेव ना तुझा ते.
अजून 5 घंटे होऊन जाईल.
अगं पण तू तू तुझं जेव म्हणते मी.
तर आता एवढं सारं.
तुझा तुझा एवढूसाच पोटू आहे का? लगेच भरून जातो. हे अंशू.
आणि खूप छोटं पोट आहे माझ्या, छोट्या पोट.
मग माझ्यासोबत खाते का हे पिठलं चपाती खाते का?
पिठलं चपाती?
हा.
मला नाही आवडत.
नाही आवडत? काय आवडते मग?
मला आवडते.
तुला टिफिन मध्ये काय दिली होती मम्माने? बस इथे, इथे बस.
मम्माने दिलं होतं आलू.
बस ना मग, खाली तर बसू शकते.
आलूचा पराठा.
आलूचा पराठा फिनिश केला का मग?
सॉस पण दिलं.
फिनिश केलेलं का मग पराठा?
एवढं सगळं खाऊन माझं पोट भरून गेला.
अच्छा, सगळं फिनिश केलं टिफिन तू आज?
हा.
अच्छा, चल मग आता पटापटा आम्ही जेवून घेतो, मग तुझ्या घरी जाऊ आपण, ठीक आहे?
ठीक आहे. मग तन्वी, तन्वी, आई, तन्वी. एक और शॉट. देखा मैं तन्वी शॉट. हार गई तू. कर. फिर से. ना, फिर से. एक फिर से. तन्वी, फिर ए, फेंक दी. आया मजा. कर. आया मजा.